नरवणे जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या वतीने आज शाळेच्या प्रांगणात बालबाजाराचे आयोजन करण्यात आले होते. या बालबाजारात नरवणे ग्रामस्थांचा उत्स्फूर्तपणे चांगला प्रतिसाद देत लहान चिमुकल्यांनी विकण्यासाठी आणलेला भाजीपाला, खाऊ व इतर वस्तूंना घेण्यासाठी गावातील महिला व ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नरवणे या शाळेमधील व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सर्व सदस्य तसेच ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, पोलीस पाटील, सामाजिक मंडळाचे सदस्य सर्वांनी उपस्थित राहून या बालबाजाराचे उद्घाटन केले. जिल्हा परिषद शाळेच्या इयत्ता पहिली ते चौथीमधील सर्व लहान मुले व मुली आपल्या शाळेतील असलेला भाजीपाला या बालबाजारामध्ये विकण्यासाठी घेऊन आले होते. शाळेमधील सर्व शिक्षक यांनी सुद्धा या बालबाजारासाठी चांगल्या प्रकारे नियोजन केले होते. या बालबाजारासाठी नरवणे ग्रामस्थ व महिलांनी चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिला.
त्याचबरोबर सर्व ग्रामस्थांचं, सर्व गावातील सर्व मान्यवरांचं, सर्वांचं शाळेच्या वतीनं हार्दिक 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 असं अभिनंदन आणि स्वागत आहे. सर्वांचं, आपल्या सर्वांचं स्वागत करण्यात येत आहे. शाळेमध्ये सुंदर अशी रांगोळी प्रदर्शन, चित्रकला प्रदर्शन आणि परसबागेचं सुंदर अशी परसबाग तयार विद्यार्थ्यांनी केलेलं आहे. त्याला ड्रीप केलेलं आहे आणि त्याच्यामध्ये परसबागेमध्ये सर्व भाजीपाला लावलेला आहे. सुंदर असं परसबाग आकार घेते तेव्हा आणि शाळेमध्ये असणाऱ्या सर्व जी पायाभूत सुविधा आहेत त्यांची आपण मांडणी करून येत्या 3 वर्षामध्ये आपल्याला हे मॉडेल स्कूल तयार करायचं आहे.
असेल, रांगोळी असेल, चित्र असेल, त्याला असं कुठंतरी जरा संधी मिळाली तर लोकांना वाटतं.
त्यासाठी परसबाग सुंदर अशी विनंती.
परसबागेत देखील परसबागेत
हा बोला.
जिल्हा परिषद प्राथमिक आदर्श शाळा नरवणे यांच्या वतीनं आज नरवणे शाळेमध्ये विद्यार्थ्यांचा अभिरूप असा बालबाजाराचं आयोजन केलेलं आहे. या बालबाजारामध्ये विद्यार्थ्यांनी सुंदर असं पालेभाज्या, त्याचबरोबर मकर संक्रांतीसाठी लागणाऱ्या सर्व पालेभाज्या, खाऊ गल्लीचं नियोजन केलेलं आहे.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा नरवणे इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांनी भरविलेल्या बाजारासाठी आपण सर्व पालकांनी भरभरून प्रतिसाद दिलेला आहात.
या निमित्तानं विद्यार्थ्यांना खरेदी विक्रीची सोय व्हावी, त्याचबरोबर या विद्यार्थ्यांना व्यवहार ज्ञान वाढावं, हा यातला वैज्ञानिक आणि गणिताचा दृष्टिकोन ठेवून विद्यार्थ्यांनी सुंदर असं नियोजन केलेलं आहे.
या निमित्तानं वर्गामध्ये चित्र प्रदर्शन, रांगोळी प्रदर्शन सर्व पालकांना विनंती करण्यात येत आहे.
आदर्श शाळा नरवणे यांच्या वतीनं बालचमूने इयत्ता पहिली ते चौथीतील विद्यार्थ्यांनी सुंदर असं परसबाग तयार केलेलं आहे.
त्याचबरोबर आपल्या शाळेनं परसबागेचा एक उपक्रम केलेला आहे, त्यालाही सर्व पालकांनी भेट द्यावी.
या परसबागेमध्ये शालेय पोषण आहारासाठी लागणाऱ्या सर्व पालेभाज्या, त्यामध्ये विशेष करून वाटाणा आहे, भोपळा आहे, कोथिंबीर आहे, शेवगा आहे, कढीपत्ता आहे, त्याचबरोबर पालेभाज्या सर्व लावलेल्या आहेत आणि त्या विद्यार्थ्यांनी त्यांची निगा, त्यांची काळजी.
आपण आपल्या विद्यार्थ्यांचं कौतुक करावं, विद्यार्थ्यांचं व्यवहार ज्ञान वाढावं, त्यांना.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था photon career academy.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 93564.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.